माऊली शेठ, जुन्नर तालुक्याचं लाडकं व्यक्तिमत्व आज हरपलं आहे, काय भावना आहे?
खरं तर महाराष्ट्राच्या आणि जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये आम्ही 12वीला असल्यापासून म्हणजे सन 1985 सालापासून तर आज तागायत एक आदरयुक्त दरारा, प्रशासनावरती एक भक्कम पकड आणि आपल्या रुबाबदार व्यक्तिमत्वाने या जुन्नर तालुक्याच्या राजकारणात आणि समाजकारणात, केवळ जुन्नर तालुक्याच्या नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माजी आमदार नामदार वल्लभशेठ बेनके. त्यांचं रात्री खरं तर आपल्या सगळ्यांमधून जाणं झालेलं आहे. त्यांना मी माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं आणि शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. वल्लभशेठ बेनके एक असं व्यक्तिमत्व होतं की समोरून जरी एखाद्याने पाहिलं तरी एक वेगळी अशी छाप या व्यक्तिमत्वाची असायची. अधिकाऱ्यांनी नुसतं वल्लभशेठ बेनके हे नाव जरी ऐकलं तरी अधिकाऱ्यांची त्रेधा तिरपट उडत होती. म्हणजे या तालुक्याच्या विकासामध्ये 30 वर्ष या व्यक्तिमत्वाचं खूप मोठं असं योगदान राहिलेलं आहे. विकासाच्या कामामध्ये आदरणीय नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांनी एक वेगळी ओळख निर्माण करत असताना या तालुक्याच्या सगळ्याच म्हणजे विशेषत्वानं या तालुक्यामध्ये जे कृषीचं क्षेत्र आहे त्या शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं काम करण्याचं काम त्यांनी खूप दिवस केलेलं आहे. मला आठवतं आहे आम्ही विरोधी पक्षात, पण ज्या ज्या वेळेला धरणाचं पाणी सोडायची वेळ असेल किंवा काय असेल, आम्ही आंदोलनाचा पवित्रा घ्यायचा तर वल्लभ शेठनी फोन करायचा, ए अरे तुम्ही इकडे या, मी ते साहेबाला सांगतो. हे ज्या पद्धतीनं वल्लभ शेठची हाताळण्याची एक किमया होती, म्हणजे कोणताही प्रश्न असू द्या, कसाही प्रश्न असू द्या, तो प्रश्न हाताळायचा कसा, तो मार्गी कसा लावायचा, विरोधी पक्षाच्या लोकांना कसं जवळ घेऊन त्या प्रश्नाची तड लावायची, याचं एक वेगळं कसं आदरणीय नामदार वल्लभशेठ बेनके यांच्यामध्ये होतं. आणि त्या खरं तर असं एक व्यक्तिमत्व जाण्यानं केवळ बेनके परिवाराची नाही तर तालुक्याची एक प्रचंड मोठी हानी झालेली आहे. आणि खरं मी सांगेल की वल्लभ शेठसारखं नेतृत्व होणे नाही. 30 वर्ष म्हणजे जसं 1985पासून मी बघतोय, मी ते आमदार असताना मला काही काळ पंचायत समिती सदस्य म्हणून देखील मी काम केलेलं आहे. नंतरच्या काळात जिल्हा परिषद सदस्य म्हणूनही काम केलं. आणि मग अशा वेळेला आमचं भेट व्हायची, काही मार्गदर्शन घेण्याचा योग यायचा. आणि आदरणीय शेठ घरामध्ये आजारी असताना देखील कुटुंबियांनी मी स्वतः पाहिले, आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, त्यांचे बंधू BD Adhalrao sir असतील, किंबहुना मंगल आप्पा बांदल असतील, यांच्या सोबतीनं मी 4-6 वेळा शेठला भेटायला गेलो. जोपर्यंत शेठ बोलू शकत होते तोपर्यंत आम्हाला सांगायचे, अरे खंडागळे तरुणपणामध्ये खूप रुबाब करू नका, हे बघा आमचं कसं झालं. म्हणजे हे कोणताही माणूस सांगू शकत नाही. खरं तर एक दिलेर आणि मोकळ्या मनाचा राजकारणातला एक मुत्सद्दी माणूस आज खरं तर या तालुक्यातून हरपला आहे. कुटुंबियांना जितकं दुःख आहे तितकं सामान्य जनतेला देखील दुःख आहे. पुन्हा एकदा मी या व्यक्तिमत्वाला माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं, आमच्या मांजरवाडीकर ग्रामस्थांनी, शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.